तुम्ही अगोदर म्हणाले की तुमचे भाऊ, म्हणजे मीच तुम्हाला नाव विचारलं, तुम्ही नंतर नाव सांगितलं, पाठीमागं आपला माणूस आपली काय आघाडी काय होती, काय आहे नक्की भाऊ भाऊ काय झालं?
हां, काहीच नाही झालं. आजही माझे आणि त्यांचे प्रेमाचे संबंध आहेत. आजही मी ते कुठेही भेटलं तर गळा भेट घेतो.
गळाला भेटतात ते पण भेटतात का?
मग कोणते भेटतात ना, कोणत्याही दशकरीमध्ये गेलं का मी त्यांची दाढी कुरवाळतो, प्रेमाने हास्यविनोद होतात. बघा, लोकशाही आहे, त्याला मी तुम्हाला मगाशी पण बोललो, एखाद्याची विचार नाही बदलता येत. त्याने काय विचार करून केलं हे त्यालाच विचारलेलं बरं. किंबहुना प्रत्येकाच्या लोकशाहीने जे अधिकार दिले त्या अधिकाराचा तो वापर करतोय.
काय प्रयत्न केले होते का खरोखर तुम्ही झेडपीला?
हा, त्याला सांगितलं होतं बाबा गेलं
झेडपीला तुम्ही प्रयत्न केले होते का निलेश चव्हाणसाठी?
काय. हा, मग गेल्या वेळेस तर तुम्हाला सांगितलं नाही का, 2017च्या झेडपीमध्येच हे सगळ्या मतदारसंघाची पायाभरणी किंवा मग ह्या मतदारसंघाची पाहणी करण्याचा योग आला, गावोगावी फिरण्याचा योग आला. तेव्हापासून ह्या गोष्टीचा गेली 6, 7, 8 वर्ष ह्या सगळ्या गोष्टींचा आपण अभ्यास करतोय. किंबहुना काय,
म्हणजे ताकद तुम्ही ते सोबत निलेश चव्हाणच्या तुमची ताकद होती.
हो, आता भाऊ म्हटल्यावर तन मन आणि धनाने त्याच्या मागे आम्ही सगळे वडसकर उभे राहिलो होतो, पाहुणे मंडळी सगळे उभे राहिले होते, सगळेच उभे.
मग ते असं असताना ते तुमच्या सोबत न राहता समजा दुसऱ्या व्यक्तीच्या सोबत गेले, काय विचारलं नाही का भाऊ म्हणून?
मी विचारलं, ते म्हटले दादा माझा अस्तित्वाचा प्रश्न आहे, मला पंचायत समिती व्हायचंच आहे. म्हटलं बाबा ठीक आहे, तुझा अस्तित्वाचा प्रश्न हे त्याचे शब्द आहेत.
अस्तित्वाचं आहे.
म्हटलं मग माझं काय म्हणणं नाही, तुम्ही लढा.
अगोदर निलेश चव्हाणांकडून आलं होतं का मी पंचायत समिती लढणार आहे का? अचानक निर्णय घेतला कसं?
झेडपीचं आरक्षण, झेडपी पंचायत समितीचे आरक्षण, झेडपीच्या अगोदर निलेश भाऊ प्रत्येक ठिकाणी आता दप्तर वाटपामध्ये त्यांची भाषणं बघा ना, माझ्यासाठी फार जीव ओवाळून टाकला होता त्यांनी. आपल्या झेडपी मतदारसंघात पावसाळ्याच्या वेळेस तुम्हीच बरेच गोष्टी कव्हर केल्यात.
आता म्हणजे पावसाळ्याच्या वेळी
परंतु पंचायत समितीचं आरक्षण आल्यानंतर मला तर वाटतं त्यांना असं वाटलं की आपल्याला संधी आहे आणि त्या संधीचा आपण हे केलं पाहिजे. तर मी त्यांना हे म्हटलं होतं बाबा की तुम्ही झेडपी व्हा पाहिजे तर मी थांबतो, तुम्ही ह्याच पक्षातून तुम्ही झेडपी इलेक्शन लढवा. विचारा त्यांना कधी पण पाहिजे तर, म्हटलं होतं की नाही तुम्ही झेडपी परत लढा, तू झेडपी झाला मी झेडपी झाला, फरक काय? आपल्या लोकांचीच कामं करायची आहेत ना. ते म्हटले नाही माझा आवाका नाही, मला धंद्यामुळे वेळ नाही मिळणार. ते शेवटी काही गोष्टी असतात का ती प्रश्न आपण गुलदस्त्यात ठेवलेले बरे, अनुत्तरित ठेवलेले बरे.
चूक तुमच्याकडून झाली असेल,
आता तो असा वागतोय किंवा मग त्याने जर माझी साथ सोडली आहे तर आता माझीच चूक झाली असं आपण समजून पुढे जाऊया, माझंच चुकलं असं समजून पुढे जाऊया.
मग काय चुकलंय खरोखर तसं काय?
काय आता आपण चूक मानायची आणि पुढे जायचं, त्यामुळे वेदना होत नाहीत.
मग आता पंचायत समितीला तुमचा भाऊ उभा आहे, मग कसं करायचं?
नाही, आता हे जे चाललंय धनुष्यबाण या चिन्हावर राज्यात वारं वाहत आहे. शरददादा असतील, आपले एकनाथजी शिंदे असतील, किंबहुना सर्वच आमचे शिवसेनेचं हे असतील, शिवसेनेचे दिवस चांगले आहेत, वारं चांगलं आहे. तर समजा तो लहान भाऊ आहे, मी म्हणतो चुकलाय असेल तरी मी मोठा भाऊ म्हणून त्याला लहान म्हणतील, मला लहान नाही म्हणणार. मोठ्या भावाने सुद्धा त्याची चूक पदरात घेऊन गिळून आपण पुढे जाऊया. त्याच्याबद्दल आपण कोणतीही चर्चा आपल्याला करायची नाही. रामकृष्ण हरी. त्याला त्याला म्हणजे काही दिवसांनी झाली उपरती तर झाली,
कळून चुकेल,
चूक झाली त्याला ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव तर चांगलंच आहे.
बाकीच्या लोकांनी समजा ठीक आहे तुम्ही भाऊ आहेत, समजा त्याला अस्तित्व त्याचं राखायचंय, बाकीच्या लोकांनी समजूत काढायचा प्रयत्न केला नाही ऐकलं?
नाही, मी नंतर त्यांच्याकडे मग त्या गोष्टीची विचारणाच केली, जरी केली नाही, जायचो आपलं बाकीच्या कामधंद्याचा विषय बोलायचा आणि आपलं निघून यायचं.
ठीक आहे, तू तुझ्या वाटेने जा.
हां, मी त्याला एक सांगितलं होतं की बाबा
वाईट वाटलं असेल ना आपला भाऊ आहे,
वाईट तर वाटणारच, एखाद्या गोष्टीसाठी आपण जीवापाड प्रयत्न केले आणि 2 महिन्यापूर्वी तो रक्ताचं नातं सख्या भावाच्यापेक्षा जास्त मानणारा माणूस आज माझ्या विरोधात आहे, वाईट तर वाटणारच आहे. त्याला काही पर्याय आहे का सांगा? इलाज नाही ना त्या गोष्टीला काहीच.
मग लोक म्हणत असतील काय असं कसं?
नाही नाही, मी तो प्रश्न विचार तुम्हाला तरी मी आता 1-2 शब्द या प्रश्नावर बोललो. लोकांनी काय म्हटलं की आपलं रामकृष्ण हरी म्हणायचा आणि विषय स्टॉप करायचा. जास्त त्या गोष्टीला
हे मी विचारतोय तुम्हाला यातना होतं असं मला वाटतंय जरा थोडं.
हा, मग तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून जाणवत असेल की नाही?
हा ना, लगेच तुमचा चेहरा वगैरे चेंज झाला.
<laughs> आता काही गोष्टींना आयुष्यात पर्याय नसतात, त्यांना सामोरे जाऊनच आपल्याला आयुष्य पुढे जगायचं असतं. आज सख्खा भाऊ, आई वडील ह्या सगळ्या गोष्टी शेवटी जवळचा एखादा सहकारी गमावला म्हणण्यापेक्षा दूर गेला, विरोधात उभा राहिला का त्या गोष्टीची एक वेदना होतेच. पण ती वेदना ही सहन करून, वेदना सहन करून आपल्याला पुढे जायचं आहे.